आले गेले किती शंभर, आले गेले किती शंभर, गावागावात गावागावात
प्रकारचा सत्कार वगैरे या ठिकाणी होणार नाही. सर्वांचा मी शाब्दिक सत्कार या ठिकाणी करतो. आणि आपला खासदार कसा असावा, सकाळी सात वाजल्यापासून रात्री दहा वाजेपर्यंत मतदारसंघामध्ये त्याच उमेदीने, त्याच प्रेरणेने सर्व मतदारांपर्यंत पोहोचणारा आपला खासदार. सर्वांना इथं बसायची व्यवस्था केली आहे, सर्वांनी कृपया इथं बसून घ्यायचंय. सर्वांना विनंती आहे, दोनच मिनिटांमध्ये खासदार साहेब आपले विचार या ठिकाणी व्यक्त करणार आहे. सर्वांनी समोर येऊन बसायचंय, कुणी आजूबाजूला थांबू नका. लगेचच खासदार साहेब आपले या ठिकाणी मनोगत व्यक्त करतील. मी आलेल्या सर्व मान्यवरांचं जुन्नर तालुका महाविकास आघाडी, शिरूर लोकसभा मतदारसंघ महाविकास आघाडी, काँग्रेस I, Shiv Sena Uddhav Balasaheb Thackeray गट आणि राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार पक्ष या सर्व कार्यकर्त्यांचं मी या ठिकाणी स्वागत करतो आणि सर्वांना विनंती करतो की कृपया इथे येऊन बसायचंय. दोनच मिनिटांमध्ये.
त्यावेळी नक्की सविस्तर बोलू, पण आपणा सगळ्यांना कळकळीची विनंती आहे, तेरा मेला तुतारी वाजवणारा माणूस या चिन्हासमोरचं बटन दाबून तुम्ही भरघोस मतांचा आशीर्वाद हा पुन्हा पाठीशी उभा करा, एवढीच कळकळीची विनंती करतो. धन्यवाद. जय शिवराय.